मी चाललो आहे धुऱ्यानं. हे बघा, सफरचंदाची क्वालिटी बघून घ्या तुम्ही एकदा. परत एकदा मी चाललो तिकडे. बाहेर पहा कसा दिसत आहे आपला सफरचंदाचा. आणि हे बघा, इकडे गवत पण झालेलं आहे. तिकडे सफरचंद निंदणं चालू आहे. तर हे पहा तुम्ही कशा प्रकारे दिसतात सफरचंदाचे झाडं. हे बघा, ही होती सर्पाची कात, ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली ती. हे बघा केवढी होती ती कात. बघा पाण्याने कशी झालेली आहे ती सफरचंदाची कात. हे बघा, खराब झालेली आहे. हे बघा सफरचंदाच्या मळ्यामध्ये ते बघा जंगली कबूतर चाललेलं आहे, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हे पहा मित्रांनो, पाहून घ्या एकदा सफरचंद.